कामगार नेते शहराध्यक्ष भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी पुणे ओंकारदादा दिलीप कदम यांच्या हस्ते शहर महासचिव पदावर ऋषिकेश स्वामी गोहर आणि शहर उपाध्यक्ष पदावर राजूजी बोत यांची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीबद्दल सकल हिंदू समाज आणि भाजपा सदस्य कामगार नेते ऋषिकेश गोहर ऋषिकेश गोहर आणि भाजपा सदस्य राजूजी बोत यांनी आभार मानले. ऋषिकेश स्वामींनी चौदा नोव्हेंबर दोन हजार चौदा पासून प्रखर हिंदुत्व संघाच्या माध्यमातून कामगार क्षेत्र आणि दलित समुदायाला धर्मांतरपासून रोखणे अशा अनेक धार्मिक कार्यातून हिंदू प्रबोधनाचे उपक्रम राबवले आहे. ऋषिकेश स्वामी गोहर यांनी एकोणीसशे शहाण्णव साली वय वर्षे सतरा पासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून हिंदुत्वासाठी कार्य केले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली शिवसेनेत प्रवेश केला. दोन हजार चार साली हिंदू धर्म संघटना गायत्री परिवार मध्ये अखंड ज्योतीचा प्रचार आणि प्रसार केला. चौदा नोव्हेंबर दोन हजार चौदा साली प्रखर हिंदुत्व संघाची स्थापना केली. दोन हजार चौदा पासून दलित हिंदू श्रमिक आणि सफाई कर्मचारी यांच्यासाठी कार्य आणि धर्मांतरण पासून रोखणे. दोन हजार सोळा पासून नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा आणि विचारांचा प्रचार आणि प्रसार करणे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आणि आयोगाचे उपाध्यक्ष भारत सरकार बबनजी रावत यांच्या महादलित परिसंघात प्रदेश महामंत्री म्हणून काम केले आणि आता भारतीय जनता पार्टी kamgar आघाडी पुणे शहर सरचिटणीस जनरल सेक्रेटरी या पदासाठी नियुक्ती झाली आहे.